एक नंबर, एक नंबर.
एक नंबर सुपर. नमस्कार मित्रांनो, आज आमचे
नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, आज आमचे स्नेही मित्र कुमार चौधरी माझ्या सोबतीला काम करणारे, हे हात केलेले आत्ताचे कुमार चौधरी आहेत आणि हे नितीन सोनवणे, डायरेक्टर, प्रोड्युसर, लेखक सर्व काय आहेत. यांचे बरेचसे चित्रपटामध्ये यांनी काम केलेलं आहे आणि योगायोगाने ते आज माझ्याजवळ आहेत. विशेष म्हणजे ते आम्ही त्यांना भाऊजी म्हणतो. भाऊजी आहेत का नाही पाहावं लागेल, परंतु त्यांना आम्ही भाऊजी म्हणतो.
अहो भाऊजीच आहे तुमचा मी हो.
आम्ही तसं नाही हो, आता आम्ही आमची बहीण दिले म्हणणार तुम्हाला भाऊजीच म्हणणार ना आम्ही.
मग भाऊजीच आहे ना मी तुमचा.
हा मित्रांनो, हे भरपूर चित्रपटामध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांना चित्रपटाचा जास्त अनुभव आहे.
हा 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 हा.
आणि हे माझे मित्र, यांनी पण वेब सिरीज मध्ये काम केलेलं आहे. भाऊजी काय चाललंय मग?
तुमचा चित्रपट कुठं आहे?
माझा चित्रपट हा चालता फिरता आहे आणि माझ्या चित्रपट म्हणजे याला म्हणतात तुळजापूर vlog, याच्यावरती आमचा चित्रपट आपल्याला बघायला मिळतो.
हा. हम्म. हम्म.
बोला,
म्हणून तुमचा चित्रपट कुठं आहे? आम्ही तुमच्या चित्रपटात हाव का नाही सांगा की.
आता सध्या तुम्ही दिसाला हेच आमच्या चित्रपटात आहे.
नाही चित्रपट नाही इकडे नाही ते आम्ही ना आम्हाला घ्या की चित्रपटात तुमच्या. हा
हे काय घेतलं की बाबा, आता कसं घेतलं बा, खणखणीत आणि दणदणीत.
होय.
कधी बोलवा, कधी सांगा, सहकार्य तुमचं आम्हाला, आमचं तुम्हाला लाभाव.
असं काय सांग तुम्ही बिबट्या आला बिबट्या आला बिबट्या आलाच करायला लागला आम्हाला मग ते बिबळ्या आला बिबळ्या आला, अरे पट्ट्या आला का बिबळ्या आला?
बिबट्या आणि बिबळ्याचं म्हणजे कसं आहे, तुम्ही म्हणता बिबट्या आणि बिबळ्या वेगळा वेगळा नाही.
हं, हं,
बिबळ्या म्हणजे ही मराठीमध्ये शुद्ध भाषा, आपल्या मराठवाड्यातली भाषा.
हं. बिबळ्या म्हणजे डोळ्याला म्हणते ते बिबळ्या.
नाही नाही. आणि बिबट्या म्हणजे हा सार्वजनिक ऑल महाराष्ट्रामधली भाषा.
मग आणि पट्ट्याचा वाघ म्हणजे
हा वाघ म्हणजे बाग, वाघ आणि बाग, हे वाघ आणि बाघ ह्याच्यामधला फरक आहे हो, तसं म्हणू नका.
ते बाग ना ते जवळ आला जवळ आलं शिकत नाही वाघ बिबट्या. बिबळ्या जवळ आलं शिकत नाही बिबळ्या का बिबट्या आहे.
नाही, यांच्यामध्ये फरक आहे.
हा.
सिंह असू द्या, वाघ असू द्या, ही कसे आहेत, हे दोन्ही प्राणी जरा माणसाला लांबून लांबून हे करतात. पण बिबळ्या वाघ हे बिबट्या वाघ असा एक आहे. तुम्ही म्हणला तर बिबट्या म्हणला म्हणून मी बिबट्या म्हणतो.
अहो सहसी तर काय करताय?
ऐका की ते कसा वाघ आहे माहिती आहे का, माणसाकड धावणारा वाघ आहे, ती क्रूर वृत्तीचा आहे ती.
नाही पण नाही पण त्याचं एक वैशिष्ट्य आहे ना वाघाचं, ते चार पाच दोन माणस पायावर चालणारी माणसाच्या माणसं सॉरी दोन पायावर चालणारी माणसं असते ती सॉरी माणसं म्हणते व्यक्ती त्याच्यावरती कधी ते मरीत नाही ना. फक्त चार पायाचा जे प्राणी आहे त्याला धरते ना ते.
बिबट्या वाघाचा एक वैशिष्ट्य आहे, त्याला पाठ दिसली
बरोबर आहे.
हा.
माणसाचे असो प्राण्याचे असो, की ते सरळ पहिले हा मानाचा भाग आहे का हा ह्याला पहिले कॅच करतो
मला तर कळालं की चार पायाचा जे प्राणी दिसला की बरोबर त्याला धरते.
का. हे प्राणी आहे ना, हे प्राणी मी चंद्रपूरला असताना मी पाहिलेला आहे. मी एका काम म्हणजे चंद्रपूरला असताना मी त्याचं एक वैशिष्ट्य बघितलेलं आहे. म्हणजे मी सकाळच्या वेळेसला तळ्यावर मी फिरायला गेलो आणि गेलतो, मी कामाला होतो फार्म हाऊसमध्ये काय, तर ते फार्म हाऊसमध्ये त्याचं मी असताना इवळीच्या झाडात त्याचं दाट घन दाट अशा जागे आहे, त्याचं वैशिष्ट्य.
सहजासहजी तर कसं आहे माहिती आहे, माणसावरती हल्ला करीत नाही.
नाही, पण मला काय म्हणायचं आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये पहिला वाघ, चित्ता, शिळी असलं काय नव्हतं. शिळी होती आपल्याकडे.
अहो शेळ्या निघाल्या, शेळ्या मोठ्या मोठ्या हैदराबादी शेळ्या काढणार.
आपली उस्मानाबादी शेळी प्रसिद्ध आहे हो. तो उस्मानाबाद शेळी प्रसिद्ध असल्यामुळे जर वाघ आपल्याकडे येत नसेल की
ऐका, त्याचं वैशिष्ट्य काय माहिती आहे का? आणि आपण जर कुठं असलो रानात मळात जंगलात कुठं बी जावा, त्याचं वैशिष्ट्य कसं आहे की जर पाखरं वरडा लागले, चाव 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 करायला लागले की 100% एक तर त्याला मांजर दिसलेला असतो, नाहीतर त्याला वाघ तर दिसलेला असतो, नाहीतर कुत्रे शिकारी प्राणी त्याला पक्ष्यांना दिसलेले असतात महत्वाचे. आणि म्हणून ते पक्षी नाही चाव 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 करलेले असतात.
सहजासहजी तर
त्या टायमाला आपण कधीही सतर्क राहायचं आणि हुशार राहायचं,
सहसा दिवसा बाहेर निघत नाही ती प्राणी, रातभर खाणार आणि दिवसभर झोपणार असा प्राणी आहे ती.
राईट.
नाहीतर माणसाला त्याला भीती आहे त्याला,
आणि त्याला सकाळच्या वेळेसला
त्याला बीपी आहे का बीपी आहे?
बीपी त्याला नाही, त्याला भीती आहे.
हा
माणसाला बीपी असतो, त्याला बघून माणसाला बीपी होत वाढतो, त्याला बीपी वाढत नाही, ते माणसाला बीपी त्याला वाढतोय.
हा
हा
आणि त्याचं बघ, त्याच्या दृष्टी त्याच्या नुसतं नजरामध्ये नजर पडली तर माणसाची का नाही खालून.
तुमचा बीपी
आता सध्या आपल्या तालुक्यामध्ये प्रत्येक गावाकडे म्हणले की इकडे बिबट्या आला, तिकडे बिबट्या आला, असा आला, तसा आला, इथं आला, तिथं आला, इथं आलाय.
अहो ऐकून घ्या ना, लोक हागायला तर कुत्र्याला व्हायले ती खुसबुस कुत्र्याला बिबट्या आला पळायची उठून उठली, टपरा टाकून पळायला लागली ती.
हा हा तर मी पळायला लागलेत. मी आता तुम्हाला काय सांगितलं, फक्त पशु पक्षी जर वरडा लागले, चाव चाव करले तर दोनच वेळ तिथे येऊ शकतात, एक तर मांजर नाहीतर दुसरं ही वाघाच्या ह्याचे.
मग समाज परिवर्तन व्हायला
कुत्र्याला ही पशु पक्षी घाबरत नाही, एवढं लक्षात राहू द्या.
नाही ना, समाज परिवर्तन व्हायला लागलं ना की बाबा लोक बाहेर हागायची कमी व्हायली ना, बाथरूम टाकायला करायली ना, बाथरूम हा बाथरूम बांधाली, सगळं बाथरूम बांधाली योजनेतली.
आणि तिसरं म्हणजे त्याला धामिनी विमिनी जर दिसली पक्षाला तर ती झाडावर सुद्धा धामिनी असतात, त्याच्यामुळे ती हे तीन व जर दिसले प्राणी तर हे पशु पक्षाचा चांगला गोंधळ घालतात.
नाही मग बरं, बिबट्या पावसाळ्यात आपल्या जिल्ह्यात तालुक्यात कुठे दिसत नाही
हिरवं नाही हो आपल्या दिसत नाही
कसं असतंय
आणि थंडीच्या दिवसात आणि उन्हाळ्यात मध्येच कसं काय येतोय?
का दिसत नाही बरं?
म्हणजे
त्याला तिकडे गरम होत असेल मग इकडे बसायला येत असेल.
कसं असतंय, रानमाळामध्ये पाण्याची टंचाई नसते, गावाच्या कडेला पाणी असतो, वड नाल्या वगैरे असते, त्याच्यामुळे ती काय करतात गावाच्या जवळ नाही का, जेवढं जेवढं गावाच्या जवळ जंगली शेती असते तशा भागामध्ये ती येऊन आपला गुजारा करायला असतात, म्हणजे बाजूला येऊन.
सहजासहजी त्या बिबट्या
आणि त्यांच्या ह्याच्यामध्ये समजा शेळी आहे, बकरी आहे, काय बे जनावर जर आले छोटे मोठे तर त्यांची शिकार करायला बघते.
सहजासहजी ते एक जागी राहतो नाही बघ.
सध्याच्या घडीला बिबट्या सोडून आपल्या विषयच कुठला निघत नाही, काय भानगड आहे?
कुठला काढतो विषय सांगा.
हा?
विषयच नाही सध्या. जिकडं उठल तिकडे बिबट्या आला, तिकडे बिबट्या आला.
मग ते आता कसं असतंय गावाच्या कडे आता जे आहे तीच.
लांडगा लांडगा सगळी गोष्ट व्हायची.
हा,
हा
हा,
आणि ज्या दिवशी येईल त्या दिवशी खरंच लोक म्हणायचे विषयच काढायचे नाही. मग आपला विषय झोपला की, हा
त्या म्हणीप्रमाणे होते ना मग, लांडगा आला रे लांडगा आला.
नाही,
विषय आपला झोपला की मग ते निघाला म्हणून समजायचं.
अहो लोक कुत्र्याला घेऊन पळाले म्हणतो तो संध्याकाळी, बिबट्याला सोडून द्या.
आता ही 500 किलोमीटरहून आपल्या मराठवाड्यामध्ये प्रवेश केला मग गोंदिया ना तिकडून चंद्रपूरच्या अशाच त्या भागातून आलेला आहे मग नागपूरकडल्या बाजून.
हा आता राहिला असेल का? आता माझं एक माझे एक कलाकार आहे, मी त्याचं नाव काय घेऊ शकत नाही.
हा
त्याला म्हणलं तो ये बाबा इकडे, म्हणलं थोडं काम आहे, थोडं थोडं मिटिंगला ये म्हणलं. ते होय म्हणला, 2 दिवस 3 दिवस होय म्हणला. आणि काल काय बोलतोय मला, तुमच्याकडे बिबट्या आलाय म्हणून. आता आता तुला एवढ्या लोकांमध्ये ज्याला एकट्याला धरेल का बिबट्या? हा
कलाकार म्हणून जर त्याची ओळख असेल तर धरेल की त्याला.
हे जर कसं असतंय त्या बिबट्याचा असो ना वाघाचा असो सिंहाचा असो, ह्यांना
कसला कलाकार फुगीरपणा माझा पूर्ण.
मग
ऐका की त्याने माणसाचा आवाज आला का त्याने रान चाळायला बघतात आणि त्यांनी माणसाच्या आवाजापासून लांब जायला बघतात. त्यांचं वैशिष्ट्य आहे.
मी काय म्हणतो मित्रांनो, आता आपण आतापर्यंत जो आमचा विषय चालू होता तो बिबट्याचा जरी असला तर तो विषय आमचा विनोदाचा आणि खेळीमेळीने एकमेकाशी संवाद साधण्याचा होता. याच्यामध्ये आम्हाला कोणालाही काही वाईट वगैरे मानून घेऊ नका. आमचा विषय हा चेष्टा आणि मस्करीचा होता. तर आता आम्ही बिबट्याचा विषय सोडून देऊन आता चित्रपटातील काही गप्पा गोष्टीचा विषय काढतो. आमच्यापाशी दोन दोन डायरेक्टर प्रोड्युसर आहेत. विशेष म्हणजे ते स्वतः कलाकार म्हणून आहेत.
गुरुदेव आहेत.
आता आपण त्या विषयाकडे वळूयात.
युट्यूब कलाकारचे डायरेक्टर बी आमचे गुरुनाथ जे मस्के आहेत.
आणि मी असं म्हणतोय की सोनवणे साहेबांनी जरा शुद्ध बोलावं, नको त्या फालतू गोष्टी जरा बोलू नये.
काय बोलावं सांगा तुम्ही. हा काय बोला सांगा की काय बोलावं. हा
बोलताना जरा ती पांचट गोष्टी काय बोलू नये,
आता तुम्हाला बोललो तर नाही ना मी एक केळ एक डझन तुम्हाला केळं देईन आणून, असं तर बोललो नाही की.
ज्याच्यापासून लोकांनी आपल्या काहीतरी बोलण्यातून एक चांगला अर्थ घ्यावा, चुकीचा अर्थ काय निघू नये. मला माहिती आहे की आपली मराठी भाषा ही दोन दोन अर्थ काढू शकते, परंतु असे काही शब्द काढू नका की बाबा त्या शब्दापासून म्हणजे चुकीचे अर्थ निघू शकतील आणि आपल्या प्रेक्षकावर वेगळा परिणाम होईल.
का अहो मराठी भाषा आहे, वळणार पळणार मराठीत बोल.
हो आहे. हे आपले स्वर्गीय दादा कोंडके यांनी ही दोन भाषा कशा असतात हे आपल्याला दाखवून दिलेलं आहे. याच्या अगोदर कोणी दोन भाषा आपले जास्त हे करत नव्हते.
अहो हा
जाऊ द्या, आता जे तुम्ही दोघं मिळून इथं बसलात म्हणजे कुठल्या विषयावर तुमची चर्चा चालू आहे किंवा कुठला चित्रपट आहे किंवा काय नेमकं?
चित्रपटाचा विषय आहे का कश?
चित्रपटाचं काय अजून नियोजन नाही.
विषय काय बिबट्याचा निघालाय.
बिबट्याचा विषय आता सोडून द्या.
हा
आता चित्रपटाचा विषय बोला मग.
आता बिबट्या गेला त्याच्या गावा, मला नाही तो ठावा, म्हणजे मला माहित नाही असं तो म्हणायचं होतं.
बर बर.
आता चित्रपटाकडे वळूयात आपण, हलक्या फुलक्या गोष्टी बोलू.
माझा पुढील येणारा चित्रपट पुढच्या वर्षात येणार म्हणजे 100% येणार. लावणी प्रधानच आहे आणि माझ्या चित्रपटाचे विलन कुमार सर आहे ते.
विलन,
येन हा विलन विलन चित्रपटाचे.
हा
आणि चित्रपटाचं नाव आहे बारी.
बारी, बारी का वारी?
हा बारी बारी कसं टांग टांग टांग
बर,
बारे टांग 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 रिंगडांग टिकडंग रिंगडांग टिकड टांगडांग टांगडांग टांग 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 टांग.
टांग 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 बारी. हा बारी. आणि त्यात पाटलाची भूमिका तुमची आहे.
हा
मला येतच नाही ना.
मी तुम्हालाच घेणार पाटील म्हणून.
नेमकं ढोलकी वाजणार आहे का?
ढोलकी वाजणार, ढोलकी वाजणार, तबल वाजणार, पैंजण वाजणार, तुंतुन वाजणार, टिंग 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 वाजणार.
ढोलकी वाजणार, पैंजण वाजणार.
आपण पाटले आम्ही तर काम करत नाही ना.
अरे पाटील म्हणजे पाटील आहे, मेन काय ब्रँड आहे पाटील म्हणजे.
तुम्ही बी कलाकार आहात, तुम्ही बी कलाकारची कदर करणार आहे. तुम्हाला जो रोल भेटेल ते तुम्हाला करणं भागच आहे. नाही म्हणायचं त्यात सवालच नाही की हो.
बरोबर आहे की.
मग तुम्ही असं म्हणायचं की चलत्या गाडीला वंगण लावले
वंगण नाही तेल लावले.
नाही, बोलायचं नाही. पहिलेच आपलं मराठी भाषामध्ये आपण
दुहेरी बोलायचं नाही.
अहो वंगण तेल एकच की.
हा वंगण
दोन शाब्दिक चकमकी होतील अशा गोष्टी माणसाने बोलू नये.
बोलायचं नाही.
अहो वंगण आणि तेल एकच की. बघ जळून जळून वंगण होतंय तेलाचं.
अहो पण वंगणात फरक आहे ना, फरक आहे, फरक आहे.
फरक
तुम्ही आता ते वांग्याचं तेल वाढ
आता गाड्या राहिल्या त्याच कुठं की ज्या गाडीला तुम्ही वंगण लावणार आहात त्या
का? अहो पण गिरीश तर करता नाही मग.
हा गिरीश करते
मग वंगण पहिले वंगण ग्रेस काय आपल्या शुद्ध मराठी भाषेमध्ये, आपल्या जुन्या भाषेमध्ये वंगण होतं.
अहो वंगण आपण काय करत आहोत?
ग्रेस ऑइलचे मिक्सर करूनच ते वंगण तयार होतंय.
ऐकून घ्या, आपण वंगण काय करत आहोत? तारला बांधून त्यात गुपचून आपण वंगण करतात. आता कसं आहे टिक्का टिक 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 टिक.
अहो हो नितीन सर, मी काय म्हणालो, ऑइल आणि वंगण ही जी सगळा स्टोअर माल खराब झालेला असतो ती गॅरेजमध्ये पडलेला असते आणि त्याचंच वंगण तयार होत होतं.
मग आता ऑइल बी त्याचं तयार होते ना,
गाडी.
ऑइल मी तीच म्हणालो, मग त्यालाच म्हणालो की वंगण.
गाणं गाणं ऑइल. अरे पण आपला विषय वा बिबट्याहून पिक्चर वंगणाकडे कशाला गेला?
आता तुम्ही कशाला तिकडे आणणार तुम्हालाच माहित ना.
अहो आता वंगण तुम्ही म्हटलं ना तेल, मग तेलाचा विषय वंगणावर आला
वंगण बी मारा गोळी त्याला. आता
मग कशाला आता
आपल्या आपल्या चित्रपटावर येऊ द्या.
बघू पुढच्या वर्षी, बघू पुढच्या वर्षी.
ना. आपण तर काय ह्याच्यात बोलू शकणार नाही. चालू करणार हे नाही आहेत, ह्यांच्या जेव्हा करतील तेव्हा करतील. आपल्या म्हणले चला आपण व्हायच तयार, नाही म्हणले राहा. पुढे म्हणलं पुढे काम करायचं, मागं म्हणलं मागं काम करायचं. पण आपल्याला काम करण्याची इच्छा आहे.
पहिली गोष्ट कसं आहे, पहिली गोष्ट कशी आहे माहिती आहे, आपण प्रोजेक्ट करू शकतो.
हा
आपल्या ग्रामीणला भरपूर कलाकार आहेत, प्रोजेक्ट करू शकतो. पण आपल्याकडे सगळं आहे हो, पण आर्थिक म्हणजे पैसा नाही, पैशामुळे प्रॉब्लेम होते सगळा. काम करायला काम आता आपल्याकडे सगळंच आहे.
कलाकारापासून सगळंच आपल्यापाशी, असं कुठली गोष्ट नाही. पण लोक आश्वासन देतात की कर बाबा तुमच्याकडे चांगला आहे, बाबा ग्रामीणचे कलाकार आहेत ते भेटते होईल कलाकार. माझी इच्छा कलाकार काम माझं म्हणणं आहे, कलाकार घेऊन माझं काम करणं मोठी इच्छा आहे.
नाही, कलाकार भरपूर आहेत, कलाकारचा विषय काय
15-16 वर्ष स्ट्रगल करतोय कुठं. दुसऱ्या एखादा अडाणी माणूस असेल ना, बाबा त्याला काय माहित नसेल, बाबा अडाणी पण शिकलेला असणार आहे, पण त्याला चित्रपटाचं काय ज्ञान नसेल, त्याला फायनान्सर भेटतोय. आणि आम्ही एवढे
तुम्ही म्हणजे एक सांगा, छोट्या छोट्या ह्याच्यातूनच युट्यूब आणि छोट्या पडद्यावर मोठ्या पडद्यावर.
कसं आहे, कोणताही कुठलाही समजा एखादा प्रोजेक्ट घ्यायचा म्हणलं की सहसा सुरुवातीला लोक विश्वास टाकत नाही.
हा हा बरोबर आहे की.
विश्वास टाकत नसल्यामुळं पैशाची अडचण येते आणि आपली परिस्थिती एवढी नसते की आपण स्वतः गुंतवू शकत.
आणि आपला हा आणि आपला कधी आपण ब्रँड आपण कधी दाखवलेला नाही, कधी म्हणजे कधी आपण पडद्यावर नाही, आपल्याला माणसं ओळखत नाहीत. लोक ॲडव्हर्टायजला पैसा, ऐका आपल्या पिक्चरचं बजेट तेवढं ॲडव्हर्टायजला बजेट घालतात लोक.
ओळखून तर उपयोग काय हो,
काय
ओळखून बी काय उपयोग आहे? लोक कसं आहे
अहो मूळ म्हणजे थिएटराचाच प्रॉब्लेम आहे हो. पहिले कसे एक आपल्या तुळजापूर तालुक्यामध्ये मेन थिएटर किती होते ह्याचा विचार करा, व्हिडिओ किती होते, तेवढे थिएटर फुल होऊन व्हिडिओ फुल चालत होते. मग आता विचार करायचं तेवढं आहे का?
आता
ते आपल्या मंत्र्याला कळायला पाहिजे ना.
आता काय झालं माहितीये का?
आणि विशेष म्हणजे एक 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 विषय असा आहे गुरुदेव, आजकालची पिढी भटकली, व्यसनाकडे भटकली का?
हा
कशामुळे भटकली माहिती आहे का?
हा
कशामुळे भटकाव? पहिला माणसाला जर टेन्शन आलं, काय जर आलं तर माणूस 3 तास जाऊन थिएटरामध्ये पिक्चरचं तिकीट, आपण तर 2 रुपये पण पिक्चर बघितलाय, आपल्या बापदादाने त्याच्यापेक्षा कमी पिक्चर पैशांमध्ये बघितलाय.
हा हा
पण पहिल्याची पिढी जी होती, लय झालं थिएटरामध्ये जाऊन 3 तास आपलं टेन्शन फ्री करत होती.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, आताची पिढी काय करते माहिती आहे का? 1 तासाच दारूची क्वार्टर जाऊ दे म्हणते, पण 200 रुपयाचे क्वार्टर घेऊन दारू पिऊन नाही का, नाही ते नसताव करत म्हणते.
थिएटर म्हणजे
हे मराठी थिएटर भेटलंच पाहिजे मराठी लोकांना,
अहो थिएटर जसे बंद कमी झालेले आहेत.
वाढायला पाहिजे हो.
हा आणि ह्याने हा
कसं आहे, पहिलं ज्या माणसाकडे करमणुकीचं साधन नव्हतं, करमणुकीचं साधन नसल्यामुळं माणसाला टेन्शन आलं किंवा आपल्या जे काही कामाच्या ह्याच्यात ताणतणावामध्ये त्यांचा
हा
ऐकून घ्या, महाराष्ट्र थिएटर काय अहो
विरंगुळा नव्हता. त्या कारणाने लोक काय करायची, थिएटरमध्ये जायची. थिएटरमध्ये गेल्यानंतर आपलं चित्रपटाला म्हणजे काय असेल ते कोणता का असेल चित्रपट, तिकीट देऊन आतमध्ये बसवतं की त्याच्यातून
बर आता
नाही नाही ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
त्यांना विरंगुळा व्हायचा.
चित्रपट संघटनाच केली मराठी माणसांनी चालू, आणि महाराष्ट्रात लोकांच्या मराठीत पिक्चरला थिएटर भेटत नाही म्हणजे कसं आहे हो?
हा
हिंदीला, तेलुगूला, साऊथ कशाला, मराठीला काय भेटत नाही.
ऐका, मग तुम्ही थिएटराची कमी तरता झाली ना सर.
अहो पिक्चर मराठी लावितच नाही तो.
अहो मला काय म्हणायचं, पहिलं आपले 2 थिएटर होते, Gopika theatre, Pratap theatre, Video Jawahar theatre, ही 2-4 थिएटर होते. व्हिडिओ होते बारकी, मिनी थिएटर म्हणजे मिनी म्हणता येणार नाही, मोठेच. आताचे स्क्रीनचे पडदे जर बघायला बिग सिनेमाचे जर बघायला तर ते पहिला आपला जवाहर व्हिडिओचा पडदा त्याच्यापेक्षा डबलच असेच आहे ते आता सध्या मल्टिप्लेक्स ती म्हणायला गेलं तर. पहिले कसे बिग पडदे होते, कसले 40-40 50-50 फुटाचा पडदा आहे पहिला तर.
100-100 फूट पडते होते.
हा ते पडद्याचं काय आणि
फक्त आपल्यातले मराठी कलाकारांचं कसं आहे माहिती आहे का, मराठी कलाकारांचं
कसं आहे,
हा
की त्यांचे त्यांच्या मोजके लोक आहेत ना मोठे मोठे पिक्चर, त्यांनाच थिएटरला मिळू शकते.
हा.
एखाद्या छोट्याशा थिएटर पिक्चर काढणारा एखादा छोटासा कलाकार असतोय बाबा, त्याच्या कुठलं तर कष्ट करून पिक्चर काढला असतंय, तसला मिळू देतो नाही. किती तर पिक्चर असे पडून राहते.
आणि आपण म्हणतो मनोरंजनला पहिले जा म्हणजे थिएटर कमी होते आणि आता भरपूर म्हणजे मनोरंजनाला वाढले. म्हणजे मनोरंजनाला वाढलं म्हणजे घरी टीव्ही वाढली, हातात मोबाईल वाढला, हीच आहे ना विषय. केबल आले, वीज
काळानुसार थिएटरची जी जागा आहे ती मोबाईलने घेतलेली आहे.
ऐक हा. पण तुम्हाला सांगतो आजकालच्या
आणि सहजासहजी चित्रपट बघायला मिळाला, जे काय आपल्याला कॉमेडी वगैरे आहे ते सर्व काही मोबाईलमध्ये बघायला मिळालं.
हा.
त्यामुळे लोक आता थिएटरमध्ये सहसा जाई नाही. कितीही मोठा भारी थिएटर असलं तरी लोक मोबाईलचा वापर करून बघतात.
नाही नाही नाही, आता तुम्हाला सांगतो आताच्या एक जसं मराठी पिक्चर सैराट पिक्चर आल्यापासून म्हणा किंवा अजून ह्याच्या बी अगोदर दादा कोंडकेचे पिक्चर असतापासून थिएटरला पहिलं फुल गर्दी होती हो ना, आता बी आहेच. लोक पिक्चर कडे वळलेले आहेत, व्यसनाला सोडून नाही का, व्यसन सोडायचं म्हणतात त्यांचं, म्हणजे कळालंय मोबाईल म्हणजे काय आणि टीव्ही म्हणजे काय. माणूस घरातून बाहेर पडला की काय किती आता मोबाईल चोवीसच आपल्या हातात झालेला, बोर झालेला आहे विषय.
पण माणसाला कुठल्याही गोष्टीचा छंद असावा, तो चित्रपट बघायचा असावा किंवा गाणी ऐकायचा असावा.
टीव्ही
छंद असल्याशिवाय माणसाचं डोकं शांत राहत नाही.
हे मान्य आहे. म्हणजे माइंड फ्रेश होण्यासाठी ही गोष्टी गरजेचीच आहे.
हा,
एक मी तर म्हणतो बरं का,
आपल्या डोक्यात जर कुठलं टेन्शन असेल तर ते फ्री करायचं असेल तर त्याला म्युझिक चित्रपट असेल, गाणी असतील, अशा गोष्टीचा म्हणून अशा गोष्टीचा कॉमेडी असावं, खळखळून हसण्याचा आनंद घ्यावा.
मनोरंजन भरपूर झालं पाहिजे, बरोबर आहे. कॉमेडी असावं,
त्यावेळेस माणसाचं माइंड एकदम फ्री होतं.
तीच आहे हो. सध्याच्या काळामध्ये कसं झालंय,
मित्रांनो, आमचा बोलण्याचा उद्देश असा आहे की आम्ही कोणावरही टीका केलेली नाही. आमचा उद्देश असा आहे की आजचा जी जमाना चालू आहे ते प्रत्येकाला, आजची पिढी असेल त्या प्रत्येकाला टेन्शन आहे आणि व्यसनाधीनचे आरी गेलेले आहेत.
पिढी व्यसनाच्या आरी गेलेले आहेत
त्यामुळं आपल्याला जर ह्याच्यातून सुधारणा व्हायची असेल तर माणसाने म्युझिकचा आनंद असेल, चित्रपटाचा आनंद असेल, प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्यावा. ज्या त्या हंगामामध्ये ज्या त्या फळांचा आपण वापर करावा, योग्य आहार घ्यावे,
आणि व्यसनापासून दूर राहावं.
व्यसनापासून दूर राहावे, हे आमच्या बोलण्याचा उद्देश आहे.